तर आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. तर शेतकरी बांधवांना, मी तुमच्यासाठी एक महत्त्वाचा अपडेट घेऊन आले आहे. पीक विमा आणि नुकसान भरपाई ह्या दोन्ही अपडेटबद्दल आपण या ठिकाणी हिवाळी अधिवेशनामध्ये अपडेट आहे ही सविस्तर अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. तर जे शेत कोणत्या शेतकऱ्यांना किती शेतकरी पात्र पात्र आहेत आणि कोणत्या शेतकऱ्यांची टक पहिल्या टप्प्यामध्ये सरसकट जाहीर झालेली आहे यादी, ही सगळे अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. तर नागपूर जिल्ह्यात यंदा अतिवृष्टीमुळे सोयाबीन पिकांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. परिणामी शेतकऱ्यांना त्यांच्या आर्थिक गण गणितामध्ये व्यत्यय आला आहे. मात्र जिल्हा प्रशासनाने पीक विमा कार्यक्रमाच्या माध्यमातून नुकसान भरपाईच्या रकमेमध्ये पंचवीस टक्के रक्कम आगाऊ रक्कम म्हणून शेतकऱ्यांना खात्यात जमा करण्यास सुरुवात केली केल्याने आता काहीसा दिलासा मिळाला आहे. आतापर्यंत एक एक्याण्णव एकावन्न हजार नऊशे पंचावन्न शेतकऱ्यांच्या खात्यावर पस्तीस कोटी एक लाख रुपये जमा झाले आहेत. हंगामाच्या मध्यावधी केलेल्या सर्वेक्षण पंचनामाद्वारे त्रेसष्ट हजार सातशे पंच्याहत्तर शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरले आहेत. त्यापैकी एकावन्न हजार नऊशे पंच्याण्णव शेतकऱ्यांना ही रक्कम यापूर्वीच प्राप्त झाली असून उर्वरित रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. शेतकऱ्यांना याचा तात तात्काळ खर्च भागवण्यासाठी थोडा दिलासा मिळाला आहे. त्यामुळे उर्वरित पंच्याहत्तर टक्के रक्कम खात्यात त्वरित जमा करण्याची विनंती करण्यास प्रवृत्त केले आहे. त्यांच्या पेरणीच्या खर्चासाठी पुरेसे पैसे असल्याची खात्री करेल. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी जिल्हा प्रशासनाने विमा कंपनीवरती दबाव आणण्याचा प्रयत्न केले आणि त्यांना प्रयत्नांना यश आले आहे. परिणामी शेतकऱ्यांना आता आर्थिक संकटाचा सामना करण्यासाठी आवश्यक असलेला आधार त्यांना शेतकऱ्यांना मिळालेला आहे. त्याचबरोबर ती त्याचबरोबर ते महाराष्ट्रातील विविध भागातील दुष्काळी परिस्थितीचा आढावा घेताना घेण्यासाठी के घे आलेल्या केंद्र सरकारच्या पथकाने राज्यातील भीषण दुष्काळाची कबुली दिली आहे. राज्य सरकारच्या अहवालानुसार दुष्काळी परिस्थिती निश्चित करण्यात आली आहे. केंद्र सरकारला पाणी टंचाई अहवाल तातडीने सादर करण्याचा मानस पथकाने जाहीर केला आहे. याशिवाय जनावरांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्याचे निर्देश प्रशासनाला देण्यात आले आहे. ते दुष्काळी परिस्थिती पाहण्याची पाहणी करण्यासाठी उद्देशाने केंद्र सरकारने एक पथक महाराष्ट्र रवाना केले. या पथकाने बारा डिसेंबरपासून तपासणीला सुरुवात केली आणि नंतर त्यानंतर पुण्याच्या विभागीय आयुक्तालयात बैठक घेतली. बैठकीत राज्यात भीषण दुष्काळी परिस्थिती यांचा असल्याचा निष्कर्ष केंद्रीय पथकाने काढला. या बैठकीला मुख्यमंत्र्यांचे अपर मुख्य मुख्य सचिव भूषण गगन गगनारी आणि कृषी विभागाचे अपर स मुख्य सचिव अनुप कुमार, पशुसंवर्धन विभागाचे प्रधान सचिव तुकाराम मुंढे, मदत व पुनर्वसन विभागाच्या प्रधान सचिव सोनिया सेठी, येशू कृषी प्रवीण गेडाम अशा प्रकारे यांनी सगळ्यांनी यांच्यासह अनेक उपस्थित होते. विभागीय आयुक्त सौरव राव या जिल्हा जिल्हाध्यक्ष कृषी अधिकारी संजय काचोळे या टीममध्ये केंद्र सरकारच्या कृषी जल जलसंधारण, पाणीपुरवठा आणि भूजल संरक्षण अशा विविध विभागातील बारा सदस्यांचा सदस्यांचा समावेश होता. काही तालुक्यातील दुष्काळाची माहिती राज्य सरकारकडे मागवण्यात आली आहे. ही माहिती दिल्यानंतर केंद्र सरकारला एकत्रित अहवाल सादर केला जाईल, असे नमूद करण्यात आले. एकूण चाळीस तालुके नेहमीच्या तुलनेत पन्नास टक्क्यांपेक्षा कमीच पाऊस पडल्यामुळे दुष्काळी म्हणून घोषित करण्यात आले आहे. त्यापैकी चोवीस तालुक्यात तीव्र दुष्काळ तर सोळा तालुक्यात मध्यम स्वरूपाचा दुष्काळ. याशिवाय एकशे अठ्ठ्याहत्तर तालुक्यातील नऊशे एकोणसाठ महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. शिवाय एकशे अठ्ठ्याहत्तर तालुक्यातील नऊशे एकोणसाठ महसूल मंडळामध्येही दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे. त्यामुळे राज्यातील एकूण दोन दोनशे अठरा तालुके दुष्काळग्रस्त म्हणून घोषित करण्यात आले आहेत. शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी राज्य आणि केंद्र सरकारची पथके पाहणी करत आहेत.